सोनं आता 55,000 रुपयांवर येणार आहे. विश्वास नाही ना बसत आहे, पण आम्ही तुम्हाला खरंच सांगतोय. American financial services company morning स्टारच्या तज्ज्ञांच्या मते सोन्याचा आंतरराष्ट्रीय दर प्रति तोळा $1,820 पर्यंत कमी होऊ शकतो. म्हणजे मागील वर्षभरात झालेली वाढ पूर्णपणे नष्ट होऊ शकते. म्हणजे ज्यांनी आधी गुंतवणूक केली आहे त्यांना आता मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागेल. पण ज्यांना नवीन सोनं खरेदी करायचंय त्यांच्यासाठी मात्र हा सोनेरी क्षण आहे. सोन्याच्या किमतींनी मागील वर्षभरापासून विक्रमी उच्चांक गाठलाय, पण आता अचानक ही मोठी घसरण होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जर तुम्ही सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर काही काळ थांबू शकता. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना आता काहीसा दिलासा मिळू शकतो. सध्या 24 कॅरेट सोन्याचा दर जवळपास 89,510 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. पण तज्ज्ञांचा अंदाज आहे की लवकरच हा दर 55,496 रुपयांपर्यंत खाली येऊ शकतो. म्हणजेच जवळपास 38 टक्क्यांची या दरात घट होण्याचा अंदाज आहे. सोन्याच्या किमतींच्या या उलथापालथीमुळे बाजारात मोठी हालचाल होणार हे तर निश्चित. मग तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग हलक्या फुलक्या माहितीसाठी हलकं फुलकला नक्की फॉलो करा.